सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी साहेब आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष खंबीर उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय अजितदादा या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय बापू अशोक पांडा सन्मान्य राजेश आबा शिवसेना प्रमुख जिप्रमुखीरावजी अवताड़े राष्ट्रवादी प्रमुख खफीजी पवार नगर परिषद नगराध्यक्ष विजयराजी महाडे बीएसएनएल सदस्य रविका बोरवके का राष्ट्रवादी कांग्रेस तालुका अध्यक्ष चारजी शिंगर, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष खालकरताई कारखान्याचे व्हाइस चेअरमन शंकराजी चव्हाण ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेबजी कदम नारायणरावजी मांजरे ज्ञानदेवरावजी मांजरे सतीश शेठजी कृष्णानी पद्मकांत भाऊ शिवसेना शेतकरी आघाडीचे नेते धनंजयजी जाधव एन सी बी जिल्हा अध्यक्ष कृष्णाजी आढाव राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे सुनीलभाऊ गणगुले डॉक्टर गर्जन साहेब नेहमूजी सय्यदिर महमूद कुरेशी एकलव्य समितीचे अध्यक्ष उत्तमरावजी पवार डॉक्टर तनवटेजी विजयजी त्रिभुवन डॉक्टर बर्डे साहेब चंद्रशेखरजी कुलकर्णी संतोष आप्पा सचिनजी मुसगुले बाबासाहेब आप्पा कोते या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझे तरुण सहकारी सर्व ज्येष्ठ सहकारी माझ्या माता भगिनी या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेली माझी पत्नी चैताली कोले कारखान्याचे व्हाईस चेअरमन मनेजी गाडे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दत्ताभाऊ काले महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते आपल्या राज्याचे कर्तव्यध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि तसेच जिल्ह्याचे आपले पालकमंत्री विखे पाटील साहेब यांच्या प्रमुख पाठिंब्याने आज कोपरगाव मतदारसंघाच्या महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरे जातात या निवडणुकीमध्ये सर्वांना कल्पना आहे वीस नोव्हेंबरला आपल्याला मतदानाचा दिवस दिलेला आहे आणि आपल्या या मतदारसंघामध्ये जे काही काम झाली आपल्या मंत्रिमंडळातील सर्वोच्च सहकार्याने आपण या पाच वर्षामध्ये भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला आणि या कामांच्या जोरावर आपण निवडणुकीला सामोरे जात <laughs> निवडणुकीला सामोरे जात असताना दादा कर्मवीर शंकररावजी साहेबांनी आम्हाला सर्वांना शिकवण चिक्ष, दिली कारण निवडणूक ही पुरता राजकारण निवडणूक संपली का आपण सर्वांना एकत्र घेऊन सर्वांचे एक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्या विचारांवर आम्ही सर्व आमचे ज्येष्ठ असतील तरुण कार्यकर्ते असतील आम्ही सर्वजण त्या विचारांवर काम करतो आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करत असताना या सर्व घटकांना सर्वांना एकत्रित घेऊन हे काम करण्याचं मी प्रमाण प्रामाणिक प्रयत्न गेले पाच वर्षामध्ये केला या पाच वर्षामध्ये जे काही काम केलं अतिशय निष्ठेने त्या कामावर निष्ठा ठेवून मी काम केलं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं का पहिल्याच अधिवेशनाच्या नंतर जगामध्ये कोविडची महामारी आली दुसरं बजेटचं अधिवेशन होत त्यावेळेस तो लॉकडाऊन लागला सलग दोन वर्ष आपल्यावर अनेक प्रकारचे निर्बंध होते शेती हॉस्पिटल आणि मेडिकल या काही गोष्टी जर सोडल्या तर अनेक उद्योगधंदे त्या ठिकाणी बंद होते म्हणून कररूपी जे काही निधी शासनाकडे जमा होतो तो कमी असल्यामुळे दोन वर्ष फार अडचणी शासनाला देखील बघावं लागले आणि कामाच्या मंजुरीसाठी देखील फार अडचणी त्या ठिकाणी झाली परंतु अशाही अडचणी होत्या परंतु आपली आपल्या सर्व नेत्यांची त्या ठिकाणी साथ मिळाली म्हणून आपण भरपूर कामं मंजूर करून ठेवली त्याच्यातली बरीचशी कामं प्रगती पथावर आहेत आणि येत्या काळामध्ये आपल्याला फक्त लोकार्पण त्या ठिकाणी करायचं त्याच्यामध्ये आपण उपजिल्हा रुग्णालय असेल पोलीस स्टेशनची इमारत असेल पोलीस वसाहत असेल न्यायालयाची इमारत असेल विविध व्यापारी संकुल आहेत शहर आणि ग्रामीण भागातील अनेक रस्ते आहेत या सर्व कामांचे भूमिपूजन असेल किंवा लोकार्पण असेल आपल्याला ला भविष्य काळामध्ये करायचं परंतु एवढ्यावर आपण न थांबता था। आपल्या मतदारसंघातल्या अनेक विषय आहेत जे या निमित्ताने मला दादांसमोर मांडायचे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर आपल्या मतदारसंघामध्ये चार सिंचन व्यवस्था आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाणी मिळतं आपल्या दक्षिणेकडचा भाग हे निळवंडी लाभक्षेत्रामध्ये येतो त्याच्यानंतर गोदावरीचे कालव्यांचं लाभक्षेत्र येतं नांदूर मधनेश्वर कालव्यांचं लाभक्षेत्र येतंखेड कालव्यांचं क्षेत्र त्या ठिकाणी येतं म्हणून चार सिंचन व्यवस्थेच्या माध्यमातून पाणी मिळत असताना निवडणुकीचे कालवे आता पूर्ण झालेले पाच वर्षामध्ये आम्हाला अपेक्षा आहे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी कसं येईल यासाठी आपली मदत लागणार गोदावरी कालव्यांची परिस्थिती जर पाहिली शंभर पेक्षा जास्त वर्ष या कालव्यांना झालेले म्हणून या कालव्यांची दुरुस्ती असेल नूतनीकरण असेल किंवा चाऱ्यांची पुनर्निर्मिती त्या ठिकाणी करावी लागणार नांदूर मदनेश्वरचा कालवा असेल आमच्याकडे दोन चारे आहे आमच्या पाच गावांना त्याचा फायदा होतो परंतु हक्काचं पाणी मिळत असताना काहीतरी खोडसाळपणा त्या ठिकाणी होतो आणि म्हणून एक सीआर त्या ठिकाणी महत्वाचं पालखेड कालव्याचा जर विचार केला पाणी मुबलक असलं त्यावेळेस आम्हाला बंधारे भरून मिळतं आमच्या लोकांना त्या ठिकाणी पिण्याची किंवा चाऱ्याची व्यवस्था होते परंतु पाणी कमी असलं तर सोयीस्करित्या आमच्या कोपरगाव तालुक्यातल्या गावांना त्या ठिकाणी वळवण्यात येतं आम्हाला फार संघर्ष त्या ठिकाणी करून पाणी त्या ठिकाणी आणावं लागतं आणि म्हणून निवडणुकीच्या लाभ क्षेत्रामध्ये उजनी उपसा जलसिंचन योजनेच्या धर्तीवर पालखेड पालखेडच्या लाभ गाव आहे ओव्हरफ्लोच्या काळामध्ये गोदावरी डावा कालवा याच्या माध्यमातून एक उपसा जलसिंचन योजना त्या पालखीडच्या गावांसाठी मंजूर करून तिथल्या ओव्हरफ्लोच्या काळामधल्या बंदरांना त्या ठिकाणी पाणी मिळेल अशी व्यवस्था आम्हाला करायची या सर्व गोष्टींसाठी आम्हाला आपली मदतची गरज दादा आमचा तालुका याच्या मधोमध गोदावरी नदी गेली आहे आणि या नदीवर केटीवेर किंवा बांधाऱ्यांची श्रंखला आहे अनेक ठिकाणी आपण दादा पाहतोय का या केवेरच रूपांतर बॅरेजेस मध्ये करण्यात कर, कर, आलेलं आहे आम्हाला देखील हे केटीवेर बॅरेज कमपूर अशा पद्धतीने रूपांतर करून पाहिजे जेणेकरून दळणवळणाचे प्रश्न असतील तसेच बॅरेकच्या माध्यमातून पाणी अडवण्याचं काम त्या ठिकाणी सिंचनाच्या बाबतीमध्ये अजून एक महत्त्वाचा विषय का ज्याच्यामुळे आमचं पाणी त्या ठिकाणी कमी झालेलं लोकसंख्या वाढते म्हणून पिण्याचं पाण्याचं आरक्षण वाढलेलं आहे आणि म्हणून गोदावरी कालव्यांना असेल गोदावरी खोऱ्यामध्ये असेल पाणी कमी झालेलं आहे आणि म्हणून आपण वैन गणबा पे गणगा याच्यामध्ये जे काही वळण योजना आपण मंजूर केली पंच्याऐंशी हजार कोटी रुपये या प्रकल्पाला आपण मंत्रिमंडळाची मान्यता दिलेली आणि आपण ज्यावेळेस ऑगस्टमध्ये माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या अभिष्यचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण आले होते त्यावेळेस आपण सर्वांना शब्द दिला होता पंच्याहत्तर हजार कोटीची पश्चिमेकडचं समुद्राला वाहून जाणाऱ्या पाण्याची प्रक प्रकल्पाची मंजुरी आपण कॅबिनेटमध्ये देणार आहे आपण ती दिली त्याबद्दल आपले सर्व कोपरगाव मतदारसंघाच्या वकिलांनी आभारच मानतो परंतु या पाच वर्षामध्ये आम्हाला आमचं पाणी वाढून कसं मिळेल किंवा त्या वळण योजनेमधून आम्हाला आमचं पाणी कसं साठवत साठवता येईल किंवा गोदावरी कालव्यानं कसं मिळेल याच्यासाठी आपण मदत करावी तो प्रकल्प पूर्णत्वाकडे न्यावा अशा प्रकारची मागणी आणि विनंती या निमित्ताने आपल्याला दादा आपण कोपरगाव मतदारसंघाचा जर विचार केला आमच्याकडे उत्तर दक्षिण एकच रस्ता आहे ज्याला नगर मनमाड म्हटलं जात आता आपल्या माध्यमातून हा रस्ता राज्य कडून आम्ही आपल्याला सी मागितली होती हा हस्तांतर करायचा होता या हस्तांतरासाठी आपण मोठी मदत केली म्हणून येण्याच्या तो रस्ता घेतला आणि आज दोनशे कोटीचं कॉन्क्रिटीकरणाचं चा काम, चा काम चालू आहे देरडे चा फाटा ते भरवस फाटा या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचा देखील शुभारंभ झालेला त्याच काम लवकर चालू होणार आहे परंतु आमचा झगडे फाटा ते वडगाव पानफाटा म्हणजे संगमने रोड असेल किंवा आमचा साईबाबा कॉर्नर ते वैजापूर हा रोड असेल या रस्त्याला हॅम असेल किंवा एडीबी असेल या माध्यमातून देखील कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव आपण मंजूर करून द्यावा ज्याला त्याला जो काही निधी लागेल जवळपास ते चौतीस किलोमीटर असेल आणि हे वीस किलोमीटर असेल असं चोपन्न किलोमीटर हा एक प्रमुख राज्यमार्ग कोपरगाव तालुक्यातून मतदारसंघातून जातो आणि म्हणून याला कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव मंजूर व्हावा म्हणून आपल्याला या निमित्ताने विनंती करतो ग्रामीण भागातील अनेक रस्ते मी वारंवार आपल्याला सांगत असतो आमच्याकडे कोपरगाव तालुक्यामध्ये वाड्या वस्त्यावर राहण्याची पद्धत आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी आहे म्हणून या रस्त्यांना पण भविष्य काळामध्ये मागच्या काळामध्ये आपण बरोबरून निधी दिला आणि पुढेही आपण निधी देणारच आहे पण या सर्व गोष्टी होत असताना जे चांगले निर्णय आपण विजेच्या बाबतीमध्ये घेतले त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो साडेसात एसमी पर्यंत आपण मोफत लिज दिलेली आहे आणि म्हणून निश्चितपणाने आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिला आहे दादा हे सर्व ग्रामीण भागातील मूलभूत प्रश्न आहे असे आमचे काही बांधव आहे कारण ज्यांना जमिनी नाही त्यांना उद्योग असेल किंवा नोकरी असेल केल्याशिवाय पर्याय नाही आणि कोपरगाव मतदारसंघामध्ये सावळीवीर सोनेवाडी या ठिकाणी शिर्डी एम आय डी सी मंजूर झालेली त्या एम आय डी सीचं कामही चालू झालेलं आहे तिथे दोनशे एकरामध्ये एका कारखान्याचंही एक काम चालू झालेलं आहे आणि तीनशे एकरामध्ये अजून प्लॉटिंग करून तिथं उद्योग येण्यासाठी आपली मदत लागणार तिथे आपल्या माध्यमातून आम्हाला रोजगार जर मिळाले उद्योग जर मिळाले तर आमच्या इथल्या तरुणांना कुठले तरी रोजगार मिळेल काहीतरी छोटा मोठा उद्योग त्या ठिकाणी मिळेल नुसतं एवढ्यावर न थांबता दादा आपण इथे आमच्या कोपरगाव शहरामध्ये शासनाची चारशे तेहतीस एकर जमीन आहे ती, ती चारशे तेहतीस एकर जमीन ही देखील एम आय डी सीला ला वर्ग करण्यासाठी आपण मदत करावी आणि तिथे देखील आम्हाला उद्योग आणून द्यावे आपल्या मदतीने दोन दो चार उद्योग दो जर मोठे आले तर पाच ते दहा हजार लोकांना त्या ठिकाणी नोकरी मिळू शकेल म्हणून फार मोठा आधार आमच्या कोपरगाव शहराला कोपरगाव तालुक्याला त्या ठिकाणी आणि या सर्व गोष्टी आमच्या या भागासाठी महत्वाच्या आहे कोपरगाव शहराला दादा आपण भरभरून निधी दिलेला आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांनी देखील मदत केलेली पालकमंत्री विखे पाटील साहेब यांनी देखील मदत केली आणि म्हणून कोपरगाव शहराचा जवळपास साडेसहाशे कोटी एवढा निधी कोपरगाव शहरासाठी मंजूर झालेला त्याच्यामध्ये योजना असेल ही पाच नंबर तलाव पूर्ण होऊन आज शहराला तीन दिवसाड पाणी मिळतय दादा ती योजना पूर्ण करून पहिल्या टप्प्यामध्ये दिवसाड पाणी आणि नंतर रोज पाणी मिळण्यासाठी राहिलेली कामं पूर्ण करायचे भुयारी गटासाठी भुयारी गटारसाठी गटार आपण मला मदत केली तो प्रकल्प मंजूर झालेला आहे तशाच पद्धतीने आता भुयारी वीज वाहिन्या असतील किंवा सुवर्ण जयंती अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती अंतर्गत रस्त्याचा प्रकल्प असेल हा देखील त्या ठिकाणी मंजूर व्हावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो कोपरगाव शहरामध्ये विविध कामांसाठी आपण भरभरून निधी दिलाय मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण ज्यावेळेस जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने कोपरगाव शहराला संबोधित करायला ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आपल्याकडे मी मागणी केली भगवान एकला वेळ आणि वीर महाराणा प्रताप यांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे याला सकारात्मक आपण दृष्ट सकारात्मक तरी बघून आपण त्याला निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल ते समाजाच्या वतीने मी आपल्या मनापासून आभार मानतो दादा तुम्ही म्हणाल आताच काम सांगू राहिला कारण दादा आपलं सरकार पुन्हा येणार आहे आणि चांगल्या पदावर आपण त्या ठिकाणी बसून आमच्या कोपरगाव मतदारसंघाला भरभरून निधी द्याल याची मला खात्री आहे दादा मागच्या काळामध्ये आपण कोपरगावच्या सर्व माझ्या पदाधिकारी असतील सर्व कार्यकर्ते असतील त्यांना आपण सांगितलं होतं मी मागच्यावर मागच्या वेळेस काठावर पास झालो पण यंदा आपण जर निवडणुकीचं चित्र पाहिलं तर माहितीचे नेते असतील त्याच्यामध्ये माझे आमदार खोलेताई असतील किंवा त्यांच्या कुटुंबात तसेच इथे आपले राजेश आबा असतील वाडणे साहेब असतील इथे रावजी अवथडे साहेब असतील अशोकांना असतील बापू असतील या सर्वांची मदत मला या रवी काका असतील सर्वांचं नाव कोणाचं राहिलं तर मगच चुकीचं काही वाटून घेऊ नका परंतु सर्वांची मदत या ठिकाणी मला मिळते आणि म्हणून मला खात्री आहे मी मागच्या वेळेस काठावर जरी पास झालो असेल परंतु हे सर्व कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील आपले सर्व लाडक्या बहिणी असतील या निवडणुकीमध्ये चांगल्या मता मला निवडून देतील आणि म्हणून आपण जो काही शब्द उपरगावकरांना त्या ठिकाणी टाकला होता का आपण चांगल्या मताने निवडून द्या मी नि तुम्हाला त्या ठिकाणी निधी वाढवेल त्याच्यामुळे निधी वाढवण्याची वेळ दादा आता उपरगावसाठी आलेली आहे म्हणून या निमित्त आहे मी आपल्याला विनंती करतो का जे काही आमचे बऱ्याच गोष्टी मला आता इथे या ठिकाणी सांगता आल्या नाही परंतु भरपूर गोष्टी आहेत त्या ज्या कोकणगाव मतदारसंघासाठी करण्यासारख्या आहेत ते ज्या ज्या वेळेस आपल्याकडे ते सार्वजनिक गोष्टी आहेत या मागणी करण्यासाठी मी घेई मला आपण चांगल्या पद्धतीने जशी मागच्या काळामध्ये मदत केली तशी भरभरून मदत याही काळामध्ये पुढच्या काळामध्ये करावी अशी विनंती या ठिकाणी करतो आपण या सभेसाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो धन्यवाद